कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दिशा सालियन मृत्यू प्रकरणात तिच्या वडिलांची कायदेशीर बाजू मांडणाऱ्या वकील निलेश ओझा यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली. दिशाच्या मृत्यूचा पुन्हा तपास करण्याची मागणी तिच्या वडिलांनी केली आहे. यासाठी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिकाही दाखल केली आहे. दिशाचे वडील सतीश सालियान यांनी वकील ओझा यांनी माध्यमांशी संवाद साधत काही सनसनाटी दावे केले. दिशा सालियान प्रकरणात उद्धव ठाकरे आरोपी आहेत. आदित्य ठाकरेंकडून घडलेल्या गुन्ह्यावर पांघरूण घालण्यासाठी उद्धव ठाकरेंनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाचा दुरुपयोग केला. त्यावेळी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, असा आरोप ओझा यांनी केला. या प्रकरणात दिशाच्या कुटुंबियांना 5 वर्षांनी जाग आली का, असा सवाल करणाऱ्यांनाही ओझा यांनी प्रत्युत्तर दिलंय. 11 डिसेंबर 2023ला सतीश सालियान यांचा जबाब SITनं नोंदवला. त्यात त्यांनी केस रिओपन करण्याची आणि आरोपींवर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यामुळे आता जाग आली म्हणणाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी आम्ही केलेली आहे, असं ओझा म्हणाले. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या तपासानुसार आदित्य ठाकरेंचा ड्रग्सच्या व्यवसायात सहभाग आहे, त्याचा तपशील आमच्याकडे आहे, असा स्फोटक आणि गंभीर आरोप ओझांनी केलाय. आदित्य ठाकरे, दिनो मोरिया यांचं फोन संभाषण यासाठीचा पुरावा आहे. समीर खान नावाच्या व्यक्तीची DA 50 नावाची कंपनी आहे. त्याला ड्रग्ज सिंडिकेट प्रकरणात NCBनं आरोपी केलं होतं. या कंपनीशी दिनो मोरिया, सूरज पांचोली आणि आदित्य ठाकरे नियमित संपर्कात असतात, असा दावा त्यांनी केलाय. आदित्य ठाकरेंचा ड्रग्ज प्रकरणातील सहभाग समोर आल्यावर NCB आणि समीर वानखेडेंना अटकेच्या कारवाई करण्यापासून कोणी रोखलं होतं, त्यासाठी किती कोटींची डील झाली होती, असे सवालही ओझांनी विचारले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube channel.